Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी, प्रकरण नंबर चौदावे, प्रकरणाचं नाव आहे
विषय मराठी, आदर्शवादी मुळगावकर.
आदर्शवादी मुळगावकर. या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकसष्ट व बासष्ट वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे, उपक्रमसह आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
योग्य उदाहरण लिहा.
योग्य उदाहरण लिहामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
मुळगावकर यांचा आदर्शवाद.
तर मुळगावकर यांचा आदर्शवाद आहे टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन. पुढे आपल्याला दोन नंबर दिलेला आहे,
मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी.
वृक्ष पेढीसारखा कल्पक उपक्रम त्यांनी राबवला. यानंतर आपल्याला याच्याच पुढे प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
आकृती पूर्ण करा.
आकृती पूर्ण करामध्ये आपल्याला दिलेला आहे.
मुळगावकर यांचे गुणविशेष.
तर मुळगावकर यांचे गुणविशेष आहे सचोटी आणि कार्यक्षमता.
आदर्श, सज्जनपणा.
यानंतर पुढे आपल्याला दिलेला आहे
मुळगावकर यांची कर्तव्य दक्षता.
तर मुळगावकर यांची कर्तव्यदक्षता, थोड्या दिवसात देशी बनावटीची माल मोटार तयार करण्याची सरकारची अट त्यांनी पूर्ण केली.
तंत्रज्ञ घडवण्याचे कर्तव्य पार पाडले.
उत्पादनाच्या दर्जाबाबतीत कमतरता खपवून घेतली नाही. आणि
कारखाना अवाढव्य वाढवून तो हाताबाहेर जाऊ दिला नाही.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
खाली काही उदाहरणे दिली आहेत. या उदाहरणावरून मुळगावकरांच्या व्यक्तिमत्वाचे तुम्हाला जाणवलेले पैलू लिहा.
तर पैकी एक नंबरचं अ उदाहरण दिलेलं आहे.
मुळगावकरांनी केलेले सामाजिक कार्य.
तर मुळगावकरांनी केलेले सामाजिक कार्य सहानुभूती, मूलभूत सुधारणावर भर देणारी दृष्टी.
अनुकंपा,
पुढे आपल्याला आ दिलेला आहे
आदर्श कारखान्यासाठी मुळगावकरांनी घेतलेले निर्णय.
दूरदृष्टी, गुणवत्ता सुधारण्यासाठीची तळमळ.
आदर्शवाद,
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
वैशिष्ट्ये लिहा.
वैशिष्ट्यामध्ये आपल्याला अ, आ, ई आणि ई दिलेला आहे. तर पैकी अ आहे
लंडनच्या स्थापत्य विषयाची पदवी.
लंडनच्या पदवी परीक्षेच्या अभ्यासक्रमात पुस्तकी शिक्षण होतेच, शिवाय प्रत्यक्ष कारखान्यात काम करावे लागे, मगच पदवी मिळत असे. का दिलेला आहे.
टेल्कोचा पुण्यातील कारखाना.
उत्पादन व व्यवस्थापन या दोन्ही दृष्टीने कारखाना पहिल्या दर्जाचा आहे हा लौकिक मिळाला. पुढेही दिलेला आहे.
टेल्कोची परंपरा.
सर्व दर्जाचे व्यवस्थापक कारखान्यात रोज फेरी मारत असत, ही टेल्कोची परंपरा होती. आणि पुढचाही दिलेला आहे.
टेल्कोची मालमोटार.
टेल्कोची मालमोटर पहिल्या दर्जाची बनली व त्यात सतत सुधारणा होत गेली. यानंतर आपल्याला याच्याच पुढे प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा.
आपल्याला हे जे दिलेले शब्द आहे तर याचे विरुद्धार्थी शब्द शोधायचे आहे आणि वाक्याचा अर्थ पण बदलायला नको. तर अ दिलेला आहे,
मुळगावकर अबोल प्रवृत्तीचे होते.
तर विरुद्धार्थी शब्द वापरून आपल्याला वाक्याचा अर्थ न बदलता लिहिता येईल. मुळगावकर बोलक्या प्रवृत्तीचे नव्हते, म्हणजे ते अबोल प्रवृत्तीचे होते. आ दिलेला आहे.
मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात मंदीची लाट होती.
तर आपल्याला यावरून मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात भरभराटीची लाट नव्हती, म्हणजे मंदीची लाट होती. आणि पुढे ई दिलेला आहे.
मुळगावकरांचे जीवन असमाधानी नव्हते.
तर आपल्याला मुळगावकरांचे जीवन समाधानी होते, असमाधानी नव्हते, म्हणजे समाधानी होते. अशा पद्धतीने आपल्याला वाक्याचा अर्थ न बदलता हे वाक्य पुन्हा या पद्धतीने लिहिता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
अधोरेखित केलेल्या अर्थाचा वाक्प्रचार पाठातून शोधून लिहा.
तर आपल्याला या ठिकाणी ज्याला अंडरलाईन केलेले आहे तर त्याचा वाक्प्रचार आपल्याला पाठात शोधून लिहायचा आहे या शब्दांचा. तर तो वाक्प्रचार आपल्याला या पद्धतीने शोधून लिहिता येईल. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. तर आपल्याला पाठात आलेला वाक्प्रचार आहे हेळसांड केल्यामुळे, तर यशने आहाराची हेळसांड केल्यामुळे तो वारंवार आजारी पडत होता. तर दोन नंबर आहे शेतीत खूप कष्ट केल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. तर शेतीत खूप राबल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. पुढचाही दिलेला आहे तर त्याचं उत्तर लिहिता येईल. आटोक्यात नसलेली काम समीरने सन्मानाने सन्मार्गाने पूर्ण केले. आणि त्यानंतर पुढचा जो ई दिलेला आहे तर स्वतःच्या तत्वाशी तडजोड करणे योग्य नव्हे. तत्वाशी समझोता करणे म्हणजे तत्वाशी तडजोड करणे योग्य नाही, हा वाक्प्रचार पाठामध्ये आलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे.
स्वमत.
स्वमतामध्ये आपल्याला अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे.
पाठात उल्लेख असलेली चिनी म्हणीतील विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा.
तर पाठा पाठामध्ये उल्लेख असलेल्या चिनी म्हणीतील विचार आपल्याला आपल्या शब्दामध्ये स्पष्ट करायचे आहे. माणूस आपल्या भविष्याची तयारी अगोदरच करून ठेवतो. ही तयारी विविध प्रकारची असते, वेगवेगळ्या प्रकारची असते. आर्थिक स्वरूपातील मदत फक्त काही प्रमाणातच उपयुक्त असते. झाडे लावली तर दरवर्षी फळाफुलांचे उत्पन्न मिळते, तसेच लाकडांची निर्मिती होते. पण कोणत्या झाडाचा कधी कसा व किती फायदा घ्यायचा हे माणूसच ठरवतो. म्हणून माणूस चांगला असेल तर या गोष्टीचा फायदा त्याला स्वतःला होतोच, शिवाय त्याच्या कुटुंबालाही होतो. जर व्यक्ती अत्यंत कार्यक्षम असेल तर त्याचा लाभ संपूर्ण समाजालाही होऊ शकतो. म्हणून पैसे जमा करण्यापेक्षा झाडे लावणे अधिक उत्तम आहे, कारण त्याचा माणसांना उपयोग होणारच. परंतु त्याहूनही अधिक फायदेशीर म्हणजे माणसांना घडवणे, याचा आपल्याला खूप उपयोग होतो. म्हणजे माणसे तयार करणे हा मानवी समाज घडवण्याचा मार्ग आहे. चिनी म्हणीमध्ये नेमके हेच सांगितले आहे. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे कोणते हेतू असावेत असे तुम्हाला वाटते?
एक माल मोटरीचा चालक देशभरात विविध ठिकाणी प्रवास करतो. कधी जंगलातून प्रवास करतो तर कधी वाळवंटी प्रदेशातून. तो अत्यंत थंड प्रदेशातून आणि जोरदार पाऊस असणाऱ्या प्रदेशातूनही जातो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या परिसरातील वातावरणात आपली माल मोटार कशी चालत असेल, काही अडचणी निर्माण होत असतील का, मोटारीच्या स्वरूपात उणीवा राहिल्या असतील का, अशा प्रश्नांची उत्तरे ड्रायव्हरशी केलेल्या संवादातून मिळतात. जर गाडीत काही कमतरता असेल तर त्यावर उपाय करणे शक्य असते. असे करून मोटारीला अधिक परिपूर्ण बनविण्याची संधी मिळते. आणि यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी दिलेला आहे उपक्रम. तर उपक्रम मध्ये दिलेला आहे,
तुमच्या परिसरातील लघु उद्योजकांची मुलाखत घ्या.
तर आपल्याला आपल्या परिसरातील लघु उद्योजकाची मुलाखत घ्यायची आहे. तर या ठिकाणी नमुना दाखल एक मुलाखत देत आहे.
आता या ठिकाणी लघु उद्योजक या ठिकाणी एक काल्पनिक नाव घेतलेलं आहे, उदय शर्मा स्थानिक हस्तशिल्प उत्पादक आहे. तुमच्या परिसरामध्ये जे काही उद्योजक असेल तुम्ही याच पद्धतीने त्यांची मुलाखत घेऊ शकता. या ठिकाणी प्रश्न, त्यांनी दिलेले उत्तर, प्रश्न, त्यांनी दिलेले उत्तर. त्याच पद्धतीने आपल्याला अजून प्रश्न, त्यांनी दिलेले उत्तर या पद्धतीने आपल्याला या उपक्रममध्ये देता येईल. आणि सगळ्यात शेवटी तुम्ही अशा पद्धतीने त्यांना प्रश्न विचारून त्यांनी काय उत्तर दिलं हे तुम्ही उपक्रममध्ये मांडू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.